नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar स्टार हेल्थ इन्शुरन्समधनं बोलत आहे. मित्रांनो, आपले मेडिक्लेमचा प्रीमियम वेळेत भरा. रिमाइंडर आम्ही एवढ्यासाठीच पाठवतो की तुमचं नुकसान होऊ नये, कारण एल आय सीची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसीमध्ये खूप मोठा फरक आहे. एल आय सीच्या पॉलिसीला ग्रेस पिरियड असतो, मेडिकलच्या पॉलिसीला अजिबात ग्रेस पिरियड नसतो. आपल्या जी वाहनाचा इन्शुरन्स असतो टू व्हीलर फोर व्हीलरचा, तसंच असतं. रात्री बाराच्या नंतर पॉलिसी बंद होते. दुसऱ्या दिवशी जरी क्लेम आला तर क्लेम मिळत नाही किंवा त्या पेंडिंग प्रीमियमच्या काळात जर काही घडलं तर ते सुद्धा आयुष्यभर कव्हर होत नाही. फार मोठा धोका आहे. अजिबात उशीर करायची नाही, कारण आपल्याला कधी हॉस्पिटलची गरज पडेल, किती पैसे लागतील, टायमिंग, वार, डेट आणि अमाऊंट हे काहीही माहिती नसतं. संकट कधी येईल हे कुणालाही माहिती नाही. जसं निर्जीव वस्तूला आपण प्रोटेक्ट करतो, त्याचं संरक्षण करतो, तसं आपण सजीव आहोत आणि आपल्याला नुकसान भरपाई मिळण्यासाठी केलेला करार आहे. बरेच लोक काय वेळेत पैसे भरत नाही, काही काही लोक टाळाटाळ करतात. मित्रांनो, हे तुमच्यासाठी घातक आहे. माझं एवढंच सांगायचे की तुमची सर्व्हिसिंग माझ्याकडे आहे, तुमचं नुकसान होऊ नये. लगेच फोन करा. काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला ऑनलाईन भरता येत नसेल, चेक कॅश द्यायचा असेल तरी फोन करा. कारण बोलत चला, जसं आम्ही सतत बोलतो, काय होतं, बोलल्यामुळे अडचणी सुटू शकतात. आपण गपची बसलात, आमचं रिमाइंडर आलं ऐकून बघून, तर काय होईल, तुमचं नुकसान आहे त्याच्यामध्ये. वेळ निघून गेला तर प्रॉब्लेम येईल. वेळेच्या आत मेडिकल मेडिकलचा प्रीमियम भरा, उशीर करू नका, कारण हे जनरल इन्शुरन्समध्ये मोडतं आणि हे एकच वर्षाचा करार असतो. मित्रांनो, त्यासाठी आपल्या हातात संधी असते, परंतु त्याचं सोनं करायचं आपल्याच हातात आहे. कुठलाही प्रीमियम इन्शुरन्सचा कधीच थांबवू नये. इन्शुरन्स म्हणजे तुम्हाला मिळणारी मदत आहे संकटामध्ये. संकट कधी येईल सांगता येत नाही, त्यासाठी प्रीमियमला कधीही आपण वेटिंगवर ठेवायचं नाही. काही अडचण असेल, वर्षातनं एक बार प्रीमियम भरायचा असतो. आपण प्लॅनिंगमध्ये राहिलं पाहिजे आणि वेळेच्या आत भरलं पाहिजे. मित्रांनो, नुकसान कधी होईल, किती होईल, कुठल्या टायमिंगला होईल, कुठल्या तारखेला होईल हे कुणालाच माहीत नाही. जसं गाड्याला आपण ब्रेक लावून का फिरतो, कारण गाडी कधी थांबवायची वेळ येईल सांगता येत नाही. कधी माणूस पुढे येईल, कधी खड्डा येईल, अनेक धोके असतात. आपला प्रवास जीवनाचा सुखी व्हावा म्हणून आपण टू व्हीलर फोर व्हीलरला ब्रेक असतात ना, तसंच हे ब्रेक आहे. परंतु ब्रेकमधनं तुमचं नुकसान फक्त टाळता येतं, इथं भरून दिलं जातं मित्रांनो. म्हणून स्टार हेल्थचा प्रीमियम लवकर भरा. काही अडचण असेल तर मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. Premium अजिबात थांबवू नका. प्रीमियम वेळेत भरला नाही तुम्हाला तर क्लेम मिळत नाही आणि पॉलिसी परत कंटिन्यू होईल का नाही सांगता येत नाही. असं माझ्याकडे बऱ्याच क्लायंटचं घडलेलं आहे. त्यांना पण असं सांगितलं होतं, त्यांनी पण ऐकलं होतं, परंतु काही कारणास्तव काही अडचणी असू शकतात, त्याच्यामुळे पैसे भरले नाही, आता क्लेम मिळत नाही किंवा पॉलिसी चालू होत नाही.
कारण आपल्याला हे सेफ्टी आहे मित्रांनो फार मोठी. आणि आपला क्लेम जरी नाही आला तर आपलं मेडिकलची रेंज वाढते, म्हणजे आपलं नुकसान कसलंच नाही मित्रांनो. बऱ्याच लोक व्यक्तींना वाटतं की आमचं नुकसान झालं, आमचा क्लेम नाही आला, पैसे वाया गेले. तसं नसतं मित्रांनो, कधी वाया जात नसतात. तुमचे मेडिकलचं जी कव्हरेज आहे ना ते वाढतं. म्हणून लगेच प्रीमियम भरा, उशीर करू नका. Okay, thank you.